सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील एका मागासवर्गीय उपसरपंच महिलेस पदाचा राजीनामा दे म्हणत जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी महिला सरपंच साधना केशव डोईफोडे यांच्यासह इतरांनी दिल्यामुळे उपसरपंच महिलेच्या नवऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवार अठ्ठावीस जून रोजी रात्री बारा नंतर घडली. यापूर्वी याच वादातून उपसरपंच महिलेचा मुलगा निखिल रमेश कांबळे वय तीस वर्षे याचा सहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी खून करण्यात आला होता. ब्राह्मणगावात राहणाऱ्या मागासवर्गीय उपसरपंच महिलेला पूर्वी मुलगा तर आता पती गमावण्याची वेळ उद्भवली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे घटनेच्या दिवशी अठ्ठावीस जून रोजी सकाळी दहाच्या नंतर नाटकर यांच्या आखाड्याजवळ सार्वजनिक रस्त्यावर आरोपितांनी संगनमत करून उपसरपंच शशिकला रमेश कांबळे यांना तू राजीनामा दे आणि यापूर्वी दाखल केलेले गुन्हे मागे घे म्हणत धमकी दिली. तसेच जातीवाचक शिवीगाळ केली आणि तुझ्या नवऱ्यास जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर रमेश माधवराव कांबळे या उपसरपंच शशिकला कांबळे यांच्या पतीने राहत्या घरी अठ्ठावीस जून रोजी रात्री बारा नंतर गळफास घेऊन आत्महत्या केली. उभयतात ब्राह्मणगाव येथील मागासवर्गीय महिला उपसरपंच शशिकला कांबळे यांच्या पदावरून सुरू असलेला वाद पूर्वी मुलाचा खून करून संपला नाही, त्यात पुन्हा पतीने जीव ग जीवे मारण्याच्या धसकीने गळफास घेऊन जीवन संपवले आहे. मागासवर्गीय उपसरपंच शशिकला कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्केचाळीस अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सहा, पाचशे चार, चौतीस भादवी सहकलम अन्वये सरपंच साधना केशव डोईफोडे, कौसाबाई भगवान डोईफोडे, शरद भगवान डोईफोडे यांच्यावर एकोणतीस जून रोजी रात्री आठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओहळ पुढील तपास करत आहेत. घटनेनंतर पोलिसांनी रविवार तीस जून रोजी किती आरोपींना ताब्यात घेतले हे मात्र समजू शकले नाही.